नाही.
हे हिरकणी टोक ना हे.
हिरकणी टोक. हा.
हा, हे
हा, टकमक.
हे का हे?
नाही, हे इकडचं इकडचं नाही हो, हेच आहे ना.
हिरकणी पलीकडे असेल हो.
हे हिरकणी असेल
हा, हिरकणी टोक आहे.
हे दोन खंबे दिसतात ते हिरकणी टोक.
हम्म हम्म
आणि तो टकमक टोक.
महादरवाजाकडे जाताना आता आपण या गड प्रदक्षिणेमध्ये पण नेमकी ही समाधी कोणाची आहे तुम्हाला काही माहिती आहे का त्याच्याबद्दल?
हम्म. नाही, मला तर माहिती नाही.
ज्या दादा, तुम्ही या समाधीबद्दल कुठं ऐतिहासिक उल्लेख वाचलेत का?
गोदावरीच म्हणजे रायगड प्रदक्षिणा मार्गात गोदावरीची समाधी असा काहीतरी एक उल्लेख आहे, पण नेमका त्याचा मलाही काही माहिती नाही.
बर.
आपण ते बघा,
अरे वा, अरे वा, महाराज आलेत. महाराज या.
महाराज आले, महाराज आले.
राजा महाराज स्वतः येऊन राहिले, त्यांनाच विचारू ना.
वा वा वा. हा, राजा महाराजांकडे आज या संबंधातला इतिहास क्लिअरच करून घेऊयात.
बरं.
बरोबर बरोबर.
या महाराज.
इकडे या पिंटू दादा तुम्ही.
नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
महाराज.
हां,
रायगड प्रदक्षिणा करत असताना आम्ही या बाजूला आलो तर आम्हाला ही चांगली बंदिस्त अवस्थेतील शिवकालीन समाधी स्वरूप दिसलं. याच्यावरती चर्चा करताना जयादादांनी सांगितलं की ही समाधी कदाचित गोदावरीची आहे. आमच्या मनामध्ये सुद्धा थोडा संभ्रम आहे. तुमचा ऐतिहासिक अभ्यास काय म्हणतो की ही समाधी कोणाची असावी?
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि लोककथा यांची अत्यंत जोडीने जोडगोळी बनवलेली आहे इतिहासकारांनी, काही इतिहासकारांनी. ही जी समाधी सांगितली जाते गोदावरीची, ती गोदावरीची समाधी नसून ती पेशवे सवाई माधवराव यांची पत्नी यशोदाबाई यांची ही समाधी आहे. आणि हे संशोधन केलेलं आहे महाराष्ट्रातील थोर इतिहास संशोधक दत्तात्रय गणेश गोडसे यांनी. आणि एक तसंच गोदावरीप्रमाणे पन्हाळ्याच्या पायथ्याशी जे थोरातांची कमळा ही जी समाधी दाखवल्या जाते ती समाधी आहे बाळाजी विश्वनाथ यांच्या फौजेशी करवीरकरांच्या बाजूने यशवंतराव थोरात लढत होते. ते पन्हाळ्याच्या पायथ्याशी धारातीर्थ पडले. त्यांच्या पूर्वजांनी त्यांच्या उभयतांची तिथे ती स्मारके नेऊन ठेवले, मूर्त्या बसवलेल्या आहेत. आणि ते संशोधन केलेलं आहे मुरलीधर नारायण गुळवणी यांनी. तेही महाराष्ट्रातील थोर इतिहास संशोधक आहे पन्हाळ्या परिसरातील. तर या संभाजी चरित्रामधील या तथाकथित लोककथेतील या नायकांच्या कथा या दोन संशोधकांनी मुळापासून उखडून टाकले आहे. पण असे असल्यानंतरही मात्र लोक जेव्हा इतिहासकार, आधुनिक इतिहासकार तिला गोदावरीची समाधी म्हणतात, हेच त्याचं दुर्दैव वाटते. वास्तविक ही समाधी आहे सवाई माधवराव पेशवे यांच्या यशोदाबाई या स्त्रीची.